सध्या महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस लागलेल्या आहेत त्या अनुषंगाने निवडणूक निर्णय आयोगाची एक आदर्श आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेच्या कक्षेतून सर्वांनी परवानगी घ्यायला पाहिजे परंतु दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्ये विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी धार्मिक स्थळाच्या ठिकाणी खरंतर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची सभा सभासंमेलन पदयात्रा घेता येत नाही परंतु त्यांनी पूरो दत्त मंदिर ठिकाणी त्यांनी एक सभा घेतली आणि ते आदर्श निवडणूक निर्णय आयोगाच्या सात पूर्णांक पाच हे जे नियम आहेत त्यांनी भंग आम्ही ता त्यांची फिर्याद दिली आणि त्यानुसार त्या एफ एस टी पथकाने त्याची भरारी पथकाने चौकशी करून त्यांच्यावरती काल जेलोड पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे आणि ते बीएनएस प्रमाणे दोनशे तेवीसचा चा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवलेला आहे आम्ही हे सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये आपण आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे लोकशाही प्रमाणे सर्वांना आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा अधिकार आहे परंतु मतदानासाठी धर्माचा वापर करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही परंतु हे लोक थेट थेट या मतदारसंघामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी धार्मिक स्थळी ठिकाणी जाऊन लोकांची दिशाभूल करून त्या ठिकाणी मंदिरात जाऊन लोकांना मत मागतायत हे आमची तक्रार आहे मग आता त्या मतदारांना काय आवाहन करा कारण अनेक जे गोरगरीब जे मतदार आहेत ते धर्माच्या नावावर दिशाभूल करण्यात त्या मतदारांना काय आवाहन मी सगळ्या मतदारांना हे करू हे आवाहन करू इच्छितो की खर तर हे लोकशाहीचा उत्सव आहे आपल्याला आपल्या हक्काचं आपल्या धोरणाचं सरकार आणण्यासाठी आपण लोकशाहीला मतदान करत असतो तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवून सर्वजण जो देशाच्या विकासासाठी लोकशाहीच्या संरक्षणासाठी संविधान वाचवण्यासाठी जे लोक या ठिकाणी काम करतील त्यांना आपण मतदान केलं पाहिजे दोन तीन दिवसा अगोदर देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणावर ऐकले असेल तर धर्म युद्ध आहे असं देखील भाषणामध्ये उल्लेख केला काय कारण भाजपाचा जो पक्ष आहे तो पक्ष धर्माच्या पायावरतीच अवलंबून अवलंबलेला आहे आणि त्यांचा अजेंडाच धर्म आहे तेव्हा देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करून हिंदू आणि मुसलमान अशी फूट पाडून हिंदूची मतं एकत्रित करून आपण सत्तेत येण्यासाठी त्यांचा नेहमीचा तो रोल राहिलेला आहे म्हणून आम्ही त्यांना म्हणतो की या देशामध्ये धर्मांत ध्रुवीकरण करू नका लोकशाहीसाठी लढा आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी काम करा आणि जागरूक मतदारांनी हे विचार केलं पाहिजे की आपल्यासाठी आपल्या हक्कासाठी आणि विकासासाठी जो उमेदवार या ठिकाणी लढतोय त्याला आपण आपलं मूल्य मत दिलं पाहिजे मला या ठिकाणी सांगायचं आहे सा की निवडणूक आयोगाला आम्ही सात तारखेला तक्रार दिली असताना त्यांनी खूप उशीर याच्यामध्ये चौकशी करण्यासाठी विलंब केलेला आहे वास्तविक पाहता निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेनुसार तात्काळ दखल घ्यायला पाहिजे परंतु असा विलंब झालेला आहे आम्ही हे सांगितलंय तुमच्या जर कार्य कार्यवाही कर्तव्यामध्ये कसूर झाली तर आम्ही तुमच्या विरोधात तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार करतो असं सांगितलं तेव्हा त्यांनी ते त्या ते ठिकाणी ती प्रोसेस केली आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखवलेला आहे दाखल केलेला आहे मला या ठिकाणी त्या उमेदवाराला एवढंच सांगायचं आहे देव सुरक्षित शंभर टक्के आहे देवाला सुरक्षित करण्यासाठी तुम्ही नाही आहे देव देश धर्मावरती आपण निवडणूक लढवत नाही आपण लोकशाहीत राहतो आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आपण निवडणूक लढवलं पाहिजे लोकांची दिशाभूल करू नये एवढंच मला सांगायचं आहे जर असे प्रकार ते वारंवार करत असतील तर निवडणूक निर्णय आयोगाकडे आमची तक्रार राहील त्या उमेदवाराला अपात्र करा